प्रकृती, काय करतेस?
मी काहीच नाही करत.
काहीच नाही करत? का ग बाळा? का नाही करत? ॲक्टिंग करते?
ॲक्टिंग करते ना.
कशी करते ॲक्टिंग? दाखव, पोज दाखव, पोज. अशी? याला ॲक्टिंग म्हणतात? आणि तुला कोणतं गाणं येतं बोलता? गाणं म्हणून बोलून दाखव. कोणतं गाणं आवडतं तुला?
नाचेवरा माझा नाचा नाचेवरा नाच.
बोल बरं. नाच रे मोरा. बोल बोल, नाच.
मी नाही. मी नाही बोलणार.
बोल. का ग बाळा?
नाही, मी गोष्ट सांगते, गोष्ट.
हां, सांग मग, सांग सांग सांग, गोष्ट सांग. हां, कशी गोष्ट सांग.
नाही, मला नाही.
छोटीशी गोष्ट सांग ना, चिमणी कावळ्याची गोष्ट सांग.
चिमणी कावळा नाही मी म्हणत.
काय म्हणते मग? काय झालं एकदा?
मग काय झालं एकदा?
हां, खूप पाऊस पडला.
खूप खूप पडला.
हां, इथे उभी राहा, तिकडे उभी राहा ना तू, एका ठिकाणी उभी राहा ना. हां, चिमणीचं घर.
चिमणीचं घर.
एक होतं कावळ्याचं घर.
एक मग झालं बायको.
हां, काय झालं बाबू?
मग पाऊस पडतात.
कसा कसा पाऊस पडला? दाखव मला, कसा पाऊस पडला, कसा पाऊस?
मग काय झालं बायका माई?
काय झालं? नीट ना.
मग काय झालं बायको?
हां, सांग, काय झालं बाळा? कसा पाऊस पडला?
घर झालं जुम जुम जुम, पाऊस पडतो जिम जिम जिम, अंगल जोले जिम जिम जिम.
अरे ए बाळा, ए बाळा, इकडे ना बाळा. प्रकृती, कसा कसा पाऊस? Very good. हां, खोटा.
पाऊस झाला
पाऊस आला.
खोटा.
पाऊस आला मोठा.
मोठा.
हां, इथे एका ठिकाणी उभी राहा ना बाळा. हां, उभी राहा नीट. अजून परत. ए रे ए रे सा तुला देतो पैसा झाला
पाऊस पैसा. खोटा.
हां, पाऊस आला.
खोटा.
पाऊस आला मोठा.
मोठा.
पाऊस पडतो.
Gym gym gym.
अंगण झाले.
Gym gym gym.
अंगण झाले ओले चिंब. ए ग ए ग ए ग ए ग. बोल. सरी माझे मडके. ए बाळा, असं काय करताय? असं असं नाही करायचं.